नमस्कार मैत्रिणींनो, शुभ दुपार सगळ्यांना. मस्त असं सकाळचं स्वयंपाक, कपडे सगळं आवरलेलं आहे आणि आता थोडीशी निवांत झाले, कारण आमच्याकडे काम चालू होणार आहे. त्याच्यामुळं सकाळी सगळं आवरून घेतले. बाथरूममध्ये लाद्या बसायच्या तर त्याच्यामुळं कामगारांना पण बोलवलं आहे, सगळं सामान पण आणले. त्याच्यामुळं म्हणलं चला आता आज सगळं आवरून घेऊया, रोज काय ना काय निघतंच. तर म्हणलं पटकन असं आवरून घेऊया, त्याच्यानंतर मग बाकीचे काम. कारागीर पण आलेले आहेत. बाथरूममध्ये फक्त लाद्या बसवायच्या होत्या, पहिला कोबा होता ना, त्याच्यामुळं मग लाद्या वगैरे घेऊन आले आणि दोन कामगार आणले. तर मस्त असे ते राजस्थानचे आहेत, तर चांगल्या बसवून देते. तर स्टाईल बसवायच्या बाकी होते, त्याच्यामुळं म्हणलं चला आता आहे तिथं तर ते पण बसवून घेऊया. पूर्ण काम झाल्याच्यानंतर परत दाखवते तुम्हाला. तर मस्त इथं आता सगळं बसून झालं आहे. आता पाणी वगैरे काय मारायची गरज नाही, फक्त 2 दिवस बाथरूमला जायचं नाही आतमध्ये. तर छानपैकी काम झाले. त्याच्यानंतर मग आता आम्हाला थोडंसं दुसरं पण काम होतं. तर हे दारातच समोर बाथरूम आहे आमच्या, घरात वगैरे नाही आहे, दरवाजाच्या समोरच बांधलेलं आहे. तर खूप दिवसाचं आहे ते, आम्हाला असंच सरकारी मिळालं होतं म्हणून तसंच काम केलं येडावाकडं आणि सिमेंट बिमेंट टाकून बसवून घेतलं. त्याच्यानंतर आम्ही गेलो शेतामध्ये रानात. तर रानात गेल्याच्यानंतर मस्त असं आता इथं टाळ खायचं काम चालू आहे. म्हणजे हरभरा घरीच्या समोर घराच्या होता, तिथून तो उपटून नेला आणि तिकडं दुसरीकडे शेत दिसतंय तिकडं आम्ही गेलेलो आहोत, जवळच आहे घराच्या. मस्त दोघंजण गेलतो तर आम्ही म्हणलं मला पण सोबत चला, कारण तिथे आहे ना थोडेसे हरभरे काढायचा होता हरभरा, म्हणून मग म्हणलं चला थोडं होतं एक अर्धे एक अर्धे डाळा, त्याच्यामुळं मग ते काढून आणायचं होतं. तर म्हणलं चला मग. आणि ज्वारीला तर एक पण कणीस नाही, फक्त बाटोक झालेलं आहे असं बारीक छोटं छोटं, कारण कणसं वगैरे अजिबात आले नाहीत. आणि इथं मग बसलो तर आम्ही थोडा हरभरा वगैरे खात मस्त. म्हणले चला तुम्हीसुद्धा या हरभरा खायला. तर त्याच्यानंतर मग सगळं ते हरभरा वाळलेला उपटून घेतला आणि मग घरी गेलो परत. संध्याकाळचे 5 वाजत आले होते. आता बराच वेळ बसलो तर आम्ही, सगळा हरभरा खाऊन झाल्याच्यानंतर राहिलेला हरभरा वगैरे काढून घेतला आणि नंतर मग घरी आलो. तर इथं मी तेच बांधण्यासाठी आणलं होतं. मग त्याच्यानंतर घरी आल्यावर इथं बसले तर मिस्टर आणि सासरा येतं, कारण आता 5-5:30 वाजत आलेत ना, त्याच्यामुळं मग म्हणलं आता चला संध्याकाळचं स्वयंपाकाचं पण आवरून घ्यायला लागेल. त्याच्यामुळं इथं मग हे आणलेला मी हरभरा बांधून, एवढा हरभरा निघाला एवढ्या वावरामध्ये, एक एवढं एवढं गथुडं पण नाही निघलं. आणि ते आणून तिथं ठेवलं आहे. म्हणजे काय पाऊस तर होता तरी पण व्यवस्थित काय यावर्षी आलं नाही हरभरा ज्वारी.
त्याच्यानंतर मग आता चहा पाण्याचा पण टाईम झालेला आहे. म्हणलं चला आता चहा पाणी करून घेऊया. मी येऊन इथं हातपाय तोंड धुतले आणि बसले होते दारातच. म्हणलं आता टाईम होत आला आहे स्वयंपाकाचा, तर चला आज मस्त स्वयंपाक करूया थोडासा साधाच, कारण सकाळी भाकरी भाजी केलेली पण शिल्लक होती थोडीशी. तर म्हणलं आता आपण आज काय करूया, वरण आणि भातच करायचा होता मला, त्याच्यामुळं मग असंच माझं चाललं होतं. तर मस्त आम्ही इथं आता चहा पाणी वगैरे घेऊन बसतो. ते जो हरभरा उपटून आणला आहे ते हे बघा तुम्हाला दाखवते, आंब्याच्या खोड्यात गथुडं आहे, त्याच्यामध्ये एवढंसं हरभरा निघला आहे आणि त्यालाच किती त्याला पेरणीन पाळीन काय नून. तर आता इथं संध्याकाळी मी मुगाचं वरण टाकलेलं आहे शिजायला. तर मुगाचं वरण कसं पटकन शिजतं, थोडंसं मीठ आणि तेल टाकलं आणि कढईमध्येच टाकलं, ना कुकरची गरज ना कशाची गरज, डायरेक्ट शिजायला टाकलं तर 10-15 मिनटामध्ये लगेचच शिजलं. आणि भात पण ठेवला होता तिकडं शिजायला पातेल्यामध्ये. म्हणलं आता काय करू, भातच करू आणि वरण करू, सकाळी होतं भाजी ते. तर आता मस्त सकाळची पण भाजी शिल्लक राहिली. वरण भाताला लसूण मिरची कढीपत्ता मी असं सोलून घेतलेलं आहे लसूण वगैरे. मस्त आता फोडणी देते, कारण लाईट नसल्यामुळं लवकरच स्वयंपाक करावा लागतो. लाईट जरी आली तरी अशी एकदम बारीक येते, जास्त काय मोठी येत नाही, म्हणजे अशी झिरो बल्बासारखी राहते लाईट. तर मग थोडंसं लवकर लागलं तर लवकर स्वयंपाक होतो. वरण आता शिजून झालं इथं. चला आता फोडणीला त्याच कढईमधलं ओतून घेतलं ताटात आणि फोडणीला देते. फोडणीला काय पटकन साधा आणि सिंपल जिरे लसूण कढीपत्ता मिरची टाकून मस्त वरण बनवते. तेल 2 पळ्या टाकून घेतलं आणि त्याच्यानंतर एकदम सोप्या पद्धतीचं वरण आहे आपल्या गावाकडचं आणि ते पण खायला खूप टेस्टी लागतं. असं काय नाही की एकदम काय काय वस्तू टाकूनच चांगलं लागतं, साधं केलं तरी पण चांगलं लागतं. आता अंधार झाला आहे सगळीकडे, पण मी आणि तेवढ्यात लाईट गेली, मग मोबाईलचा टॉर्च लावूनच स्वयंपाक चालू आहे. तर आता तेलात फक्त जिरे टाकून घेतले तर आधी, नंतर लसूण मिरची टाकते, कढीपत्ता पण थोडासा जाडाचाच तोडून आणला होता आणि लाईटीने लगेचच घोटाळा केला, पण म्हणलं आता जाऊ दे, काय वरणालाच फक्त फोडणी द्यायची होती, वरण वगैरे शिजून झालं. तर मस्त असा आता तडका देते मुगाच्या डाळीला मस्त वरणाचा आणि भात. आज काय सोपा स्वयंपाक केला आहे संध्याकाळी, जास्त पण नाही लागत पण आता करायलाच लागतं. तर आता लसूण टाकला आहे मस्त मी, लसूण पण गावरान आहे एकदम घरचा. फक्त एवढंच आहे की इथं सगळं विकत आणायची गरज नाही लागत, सगळं मी घरातच असते, म्हणजे मिळतं सगळं इथं इथं जवळच.
चांगली फोडणी बसली ना तर मग आपलं वरण पण चांगलं होतं. तुम्हाला मी दाखवते तोपर्यंत इकडं भात शिजतोय, झालेलाच आहे. आणि आता मिरची टाकून घेतली आणि मी डाळने शिजलेली ताटात काढून घेतली होती, ती आता टाकून घेते. आता हे लाईट नव्हती तरी चाललं होतं माझं मोबाईलचं टॉर्च लावून स्वयंपाक करायचं काम. बाहेर मस्त असा किर्र अंधार झालेला आहे, कारण 6 6:30 वाजले की लगेच अंधार पडतो. कारण आता आहे ना दिवस असा खूप असा बारीक पडतो आणि रात्र खूप मोठी पडते. तर आता हळद टाकून घेते थोडीशी, झालं म्हणजे आपलं मुगाचं वरण. आता काय काम नाही, 7 7:30 8ला तर सगळे जेवणं करतात, झोपले 8पर्यंत तर सगळे झोपून जातात. ते आम्हाला सवय जागायची, ती कुठं लवकर झोप नाही लागत. मस्त आता मी इथं वरणामध्ये वरूनच हळद टाकली आणि थोडंसं पाणी टाकून घेते. थोडंसं पातळ करते, एकदम घट्ट होईन त्याच्यामुळं म्हणलं थोडंसं पाणी टाकते. तर आता वरण पण झालेलंच आहे, एक उकळी काढते त्याला. मस्त डाळ शिजली, वेळ पण नाही लागला, कुठली कुकरची पण गरज नाही, डब्याची पण नाही, डायरेक्ट टोपामध्ये भात आणि कढईमध्ये वरण, म्हणजे ॲडजस्ट करायचं म्हणलं तर सगळं होतं. तर मस्त आणि पेशंटला पण जेवायला द्यायला लागतं, त्याच्यामुळं मग हे वरण आणि भात त्यांना पण थोडंसं सारखं भाकरी खाऊन खाऊन मग हलकं थोडंसं म्हणून म्हणलं चला आज संध्याकाळी वरण भातच करते. तर असा होता संध्याकाळचा स्वयंपाक, साधा आणि सिंपल. कसा वाटला ती कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या आणि व्हिडिओसुद्धा पूर्ण पाहत जा, बाकीचे पण व्हिडिओ राहिले असले तर पाहून घ्या. भात पण शिजला आहे, आता झालं स्वयंपाकच झालेला आहे. चला परत भेटूया.